आणि आता बातमी येते ती उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भातली, कारण आपण बघितलेलं होतं Jagdeep Dhankhar यांनी अचानक राजीनामा दिलेला होता आणि त्याच्यानंतर आता उपराष्ट्रपती नेमकं कोण होणार या अनुषंगाने चर्चा जी आहे ती बघायला मिळते. आणि आता नऊ सप्टेंबरला या संदर्भातली निवडणूक जी आहे ती होणार आहे आणि त्यामुळे उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीसंदर्भात आता चर्चा होत आहे. तर कोणाचे नेमकं नाव याच्यामध्ये समोर येणार पाहणं महत्त्वाचं असेल. या अनुषंगाने घोषणा झालेली नऊ सप्टेंबरला निवडणूक होतीये. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर नव्या उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. एकवीस ऑगस्ट पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. इंडिया आघाडीकडनं उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार देण्यात येणार का हा प्रश्न देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि नेमकं हे गणित कसं असेल या उपराष्ट्रपती पदाचं, संख्याबळ कोणाकडे काय आपण जाणून घेऊया. तर दोन्ही सदनातल्या खासदारांची संख्या आहे सातशे शहाऐंशी, जिंकण्यासाठी आवश्यक मतांची संख्या बघितली तर आहे तीनशे चौऱ्याण्णव. काँग्रेस आणि इंडिया आघाडीकडे दोन्ही सदनातलं संख्याबळ जर पाहिलं तर ती संख्या आहे तीनशे. भाजपच्या NDA कडे लोकसभेत दोनशे त्र्याण्णव, राज्यसभेमध्ये एकशे एकोणतीस, एकूण संख्या होते चारशे बावीस आणि NDA कडे मॅजिक फिगरपेक्षा अठ्ठावीस मतं ही जास्त आहेत. त्यामुळे सध्याच्या घडीला NDA चं पारडं तसं तुलनेने जड दिसतंय आपल्याला. ही सगळी आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे आणि याच अनुषंगाने आता आणखी अपडेट आपण घेणार आहोत. आपले प्रतिनिधी संदीप रामदासी आता आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडनं आणखी जाणून घेऊया. संदीप, आपण आकडेवारी दाखवली, NDA चं पारडं इकडे तरी जड दिसतंय, मात्र NDA साठी निवडणूक कशी असेल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे भाजपचा कस लागणार आहे अश्विन, की उमेदवाराची निवड कशी करायची, हा त्यांच्यासाठी एकदम धक्का होता की उपराष्ट्रपती धनखडांनी अशा पद्धतीनं राजीनामा देणं तडकाफडकी.
हो
आपल्याला दिसलं की त्याच्यामुळे भाजपमध्ये पण कशा पद्धतीचे वाद आहेत हे आपल्या निदर्शनास आलं.
खरंय,
त्याची खूप मोठी चर्चा जरी होत नसली तरी तो एक अँगल त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे त्यांच्या जागी आता असा उमेदवार निवडणं की जो त्यांच्यापेक्षा आणखी सॉफ्ट असेल किंवा जो भाजपला आणि त्यांच्या मित्रपक्षांना सुद्धा चालणार आहे, विशेष करून मोदी आणि शहांच्या तो मर्जीतला असेल.
हो
कशा पद्धतीने निवड केली जाते हे काही आता लपून राहिलेलं नाही. त्यातही आणखी यांना ताक फुंकून पिण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे ते केलं जाईल.
खरंय,
मित्रपक्षांना सुद्धा विश्वासात घेऊन असं एखादं नाव दिलं जाईल, तो कोण असेल काय असेल काही दिवसात कळेल.
बरोबर,
आणि दुसरा प्रश्न जो तू आत्ता उल्लेख केलास की इंडिया आघाडी काय करणार, तर
खरंय. मी तेच विचारणार होतो की उमेदवार देणार का विरोधक?
तर शक्यता तर अशीच आहे की आता ज्या पद्धतीचं गणित आहे तर ही संधी इंडिया आघाडी कदाचित सोडणार नाही, कारण चारशे बावीस यांच्याकडे फक्त खासदारांचं संख्याबळ आहे, तीनशेच्या जवळपास तीनशे प्लस थोडेफार इंडिया ब्लॉककडे आहेत.
हो हम्म
त्यामुळे हा जो याच्या आधी जे मार्जिन होतं साधारणतः साडेतीनशे तीनशे शहात्तरच्या जवळपास मतांनी धनखड हे विजयी झाले होते, त्याच्या आधी व्यंकय्या नायडू दोनशे बहात्तर मतांनी विजयी झाले होते. तर त्यामुळे आता फक्त हा डिफरन्स जो राहणार आहे तो शंभर दीडशे पावणे दोनशे मतांचा राहणार आहे. हे दिसायला ऑप्टिक जे आहे ते दाखवण्याची संधी इंडिया ब्लॉक सोडेल असं काही वाटत नाही. त्यामुळे पहिली जी राहणार आहे भाजपच्या समोर त्यांचा कस लागणार आहे आणि नंतर इंडिया ब्लॉकसाठी सुद्धा ही चांगली संधी आहे हे दाखवण्याचा की हे सरकार, आणि फक्त इंडिया ब्लॉकच नाही तर भाजपच्या मित्रपक्षांसाठी सुद्धा चांगली संधी आहे, त्यांना पण आपलं पण वजन किती आहे दाखवण्याची संधी आहे.
खरंय, नक्कीच. खरंय, नक्कीच खरंय. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद संदीप या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा बघूया आपण.